मित्रांनो, सोशल मीडियावर सध्या एका तरुणीचा रुग्णालयातील व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक नर्स स्कूटी चालवत रुग्णांच्या वार्डात पोहोचली आहे. यूपीच्या पिलीभीत जिल्हा रुग्णालयातील हा व्हिडिओ असल्याची माहिती मिळत आहे. या नर्सच्या कृत्यावर नेटकरी मोठ्या प्रमाणात संताप व्यक्त करत आहेत. काय तर व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. यूपीच्या पिलीभीत जिल्हा रुग्णालयातील स्टाफ नर्सच्या मनमानीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. स्टाफमधील एक नर्स थेट रुग्णाच्या वार्डात स्कूटरवर बसून फिरत असल्याचा व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. तिच्या या कृत्यामुळे कॉरिडॉरमध्ये उपचारासाठी बसलेल्या रुग्णांना मोठा त्रास सहन करावा लागला आहे. 17 सेकंदाचा हा व्हिडिओ मनोज शर्मा, लखनौ, UP या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. त्याचवेळी हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आता नेटकरी नर्सवर कारवाईची मागणी करत आहेत. अशा वैद्यकीय कर्मचाऱ्यांना तात्काळ कामावरून काढून टाकण्यात यावं अशी मागणी संतप्त नागरिक करत आहेत. सोशल मीडियावर रुग्णालयातील अनेक व्हिडिओ समोर येत असतात, परंतु या व्हिडिओमुळे संतप्त वातावरण तयार झालं आहे. एका नर्सने काळ्या रंगाचा चष्मा लावलेला आहे. ती स्कूटरवर बसून रुग्णालयात बिनधास्तपणे फिरत आहे. ती आजूबाजूला बसलेल्या रुग्णांची देखील पर्वा करत नाही आहे. अगदी मनसोक्तपणे ती रुग्णालयात फिरत आहे. याचा रुग्णांना आणि त्याच्या नातेवाईकांना त्रास सहन करावा लागत आहे. अशा प्रकारचं वर्तन रुग्णालयामध्ये योग्य नसल्याचं नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. या नर्सवर कारवाईची मागणी होत आहे. मित्रांनो, आपल्याही काही प्रतिक्रिया असतील या व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं मित्रांनो. धन्यवाद.